झेंडूच्या फुलांच्या बाजारभावात अचानक घसरण झाल्यामुळे कुंभोज परिसरातील शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फट फटका बसला आहे. विक्रीतून होणाऱ्या उत्पन्नाऐवजी नुकसानच ओढवलं असल्यामुळं अनेक शेतकऱ्यांनी काढलेली झेंडूची फुलं थेट नदीत टाकून आपला आक्रोश व्यक्त केला आहे. शेतीसाठी लागणारी बियाणं, खतं, कीटकनाशकं, मजुरी व वाहतूक या सर्वांचा सर्व खर्चाचा विचार करता झेंडूचं उत्पादन शेतकऱ्यांसाठी यंदा तोट्याचं ठरलं आहे. मागील काही वर्षापासून झेंडूच्या फुलांना चांगला दर मिळत होता आणि त्याच अपेक्षेनं शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर लागवड केली होती. मात्र यंदा बाजारात फुलांना मागणीच कमी आणि पुरवठा अधिक झाल्यामुळे दरात घसरण झाली. कुंभोज येथील शेतकरी अभिजित पाटील म्हणाले की, दर आठवड्याला दोन ते तीन क्विंटल झेंडू काढतो, पण दर मिळत नाही. बाजारात पाच सहा रुपये किलो दरानं फुलं विकली जातात, तर उत्पादन खर्च पंधरा ते वीस रुपये किलो आहे आणि अशा परिस्थितीत फुलं विकण्यापेक्षा नदीत टाकली तर कमी वाईट वाटतं. अशा प्रकारची अवस्था केवळ सुकुमार पाटील यांचीच नाही तर कुंभोज, धरले, दानोळी या परिसरातील अनेक शेतकऱ्यांची आहे. अनेकांनी सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत आपली व्यथा मांडली. स्थानिक बाजार समितीचे व्यापारी सांगतात की सणासुदीखेरीज झेंडूच्या फुलांची मागणी तुलनेत कमी असते. यावर्षी महाराष्ट्र व कर्नाटकातही झेंडूचं उत्पादन मोठ्या प्रमाणात झाल्यानं दर पडला आहे. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.